हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6:15 आणि 6:15 वाजता घरातले झाडलोट वगैरे सगळं करून या इथे देवपूजासुद्धा झाली होती. आणि घरातली मंडळी उन्हाच्या कारणामुळे सकाळी 6:30लाच रानात गेले होते. तर तुम्हाला आमच्या यात्रेचा व्हिडिओ हा थोडा उशिराने येईल, कारण की प्रॉब्लेम पण तसाच होता. 2 दिवस मोबाईलला अजिबात रेंज नव्हती, त्यामुळे तुमच्यासोबत व्हिडिओ उशिरा उशिराने शेअर करत आहे. जशी रेंज येईल तसा मी व्हिडिओ या इथे अपलोड करत आहे. तर सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर नाश्त्यामध्ये केले होते पोहे, त्यानंतर लगेच स्वयंपाकाची तयारी. तर वांगं केलं होतं आणि भाकरी. या इथे चपात्या केल्या नव्हत्या, कारण की पोळ्याचा स्वयंपाक करायचा होता. यात्रेचा पहिला दिवस म्हटलं की सगळीकडे पोळ्या ह्या करतातच. तर सकाळचे 9:45 वाजून गेले होते आणि घरातले जवळपास सगळी कामे झाली होती. आता बाहेरच्या कामांना सुरुवात करायची होती, म्हणजे धुणं भांडी वगैरे सगळं. तर याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल की घर साफसफाई करण्यासाठी काढलं होतं. तर त्यामध्ये पडदे किंवा सोफ्याचे कवर वगैरे म्हणा, ते भरपूर असं धुणं होतं. धुणं वगैरे धुवून झालं आणि त्यानंतरनं जो आपल्या घराजवळचा आंबा आहे तो अचानक पडला, म्हणजे पिकला, त्याच्यामुळे तो पडला. तर त्याचं वजन करून पाहिलं तर ते अर्धा किलोच्या वर भरलं. आणि अचानक आमचा पोळ्यांचा प्लॅन हा कॅन्सल झाला. तर पुरी भाजी करायचं ठरलं होतं. तर पुरी भाजीसाठी या इथे मी पुऱ्या करण्यासाठी आधी पीठ मळून ठेवलं, तसेच हरभरासुद्धा शिजून घेतला आणि त्याच कुकरमध्ये डाळ शिजायला घातली. एकदा स्वयंपाकाला सुरुवात केली की उशीर लागत नाही, पटपट असा स्वयंपाक आपण करून घेतोच. तर पुऱ्या करायचं म्हटलं तर 3 भाज्या ह्या फिक्सच असतात, बटाट्याची भाजी, नाही तर मग हरभऱ्याची किंवा मटकीची भाजी. या 3 भाज्यांपैकी आमची इथे कोणतीही एक भाजी केली जाते. तर हरभऱ्याची भाजी जास्त पातळही नाही केली, लपतपीत अशी हरभऱ्याची भाजी मी या इथे करून घेतली. हरभऱ्याची भाजी होईपर्यंत डाळीचा कुकरसुद्धा गार झाला होता. त्यानंतर लगेच मी वरण करून घेतलं आणि पुन्हा भाताचा कुकर लावून घेतला. म्हणजेच एक कुकर असल्यामुळे तसं पटपट पटपट काम होतं. तर एका कुकरमध्येच सगळे जे जिन्नस आहेत शिजवायचे ते शिजवून घेतले. तर आता साई यात्रेचा पहिला दिवस असल्यामुळे मुलांना कसा खूप आनंद वाटतो. तर तो सुद्धा वाडीत जाऊन आला होता आणि या इथे पुरी करू लागत होता. तर करायचं झालं तर कसंच एकच गोळा जोपर्यंत आपल्या पूर्ण पुऱ्या होत नाहीत तोपर्यंत त्याला एकच गोळा द्यायचा, तो मग नादवत बसतो त्याला. तर पटकन आम्ही दोघींनी मिळून या इथे पुऱ्या करून घेतल्या.
आणि आमचं गाव यात्रा ही वाडीतच भरते आणि आम्ही रानात राहिल्या असल्यामुळे या इथे यात्रेचं जास्त काही वाटत नाही. तर यात्रा म्हटलं की घरातल्या देवांना तर नैवेद्य आलाच, तर मी तुळशीसाठी आणि घरातल्या देवांना नैवेद्य दाखवला. त्यानंतर ना पुरीसाठी श्रीखंड पाहिजे होतं, पण जे जेंट्स लोक वाडीत गेले ते लवकर घरी आलेच नाही, त्यामुळे आम्ही होतं तेवढ्यावरच भागवलं. आणि वाडीत भरपूर असे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम चालू होते. जे पारंपरिक खेळ आहेत ते म्हणा किंवा ढोल, ताशा हे मस्तपैकी असं चालू होतं. तर या इथे मी व्हॉइस ओव्हर देत आहे, कारण की आपल्या व्हिडिओला लगेच कॉपीराईट क्लेम येतो, त्यामुळे मी इथे व्हॉइस ओव्हर देत आहे. नाहीतर जो नाशिक ढोल असतो त्याचा आवाज ऐकायला इतका छान वाटतो, परंतु मी इथे तो आवाज म्यूट केलेला आहे. आणि यात्रा ही भरपूर अशी काही मोठी नसते, म्हणजे पाळणे वगैरे नसतात, कारण की हनुमान जयंती झाल्यानंतर ना 8 दिवसात अक्षय तृतीयेला सगळीकडच्या यात्रा ह्या संपतात. आणि हनुमान जयंती झाल्यानंतर ना भरपूर अशा प्रमाणात प्रत्येक ठिकाणी यात्रा ह्या असतातच. आणि ज्या दिवशी आमची यात्रा असते त्याच दिवशी कंप्लीट 10 ते 12 ठिकाणची तरी यात्रा असतेच. मग जे खेळणेवाले म्हणा किंवा दुकानवाले, पाळण्यावाले, ते प्रत्येक गाव जिथे जिथे मोठे मोठे यात्रा असतील तिथे जातातच. आणि त्यामुळे आमच्या इथे एवढे काही दुकानं लागले नव्हते, 5-6 दुकानं होते खेळण्यांचे आणि त्यानंतर एक खाऊचं दुकान होतं. तर ही यात्रा असते जे आमच्या वाडीत हनुमानाचं मंदिर आहे त्याच देवाची ही यात्रा असते. पहिल्या दिवशी गोडधोड जेवण केले जातं आणि दुसऱ्या दिवशीचा बेत हा नॉनव्हेजचा असतो. आता जे खातात न खातात ते त्यांच्यावर अवलंबून असतं. आणि त्यातल्या त्यात आम्ही राहायला शेतात असल्यामुळे आम्हाला हे सर्व पाहता येत नाही, कारण की ह्या कार्यक्रमाचा टायमिंग आणि आपल्या घरी जर स्वयंपाकाचा टायमिंग एक असतो आणि लवकर जाणं हे होत नाही, कारण की शेतात राहायला आहे म्हटल्यावर घरी गुरंढोरं तर असतातच, त्यामुळे जेंट्स लोकच जास्त प्रमाणात वाडीत जातात. यात्रा कुठलीही असो, तिथे ती छान अशी उत्साहातच आनंदात पार पडते. त्यानंतर ना लायटिंग वगैरे खूप छान अशी केली होती आणि लावणीशिवाय यात्रा ही कुठलीच पार पडत नाही. तर आमच्या इथे सुद्धा मस्त अशी लावण्यांचा कार्यक्रम पार पडला. तर लावणी झाली की पहिला दिवस ह्या यात्रेचा संपतो. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमच्यासाठी उद्याचा व्हिडिओ देखील खूप छान असेल, कारण की तो आहे यात्रेचा दुसरा दिवस आणि भरपूर असे पाहुणे. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.